हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा आहे? सर्व बरे आहेत ना? मजेत राहा, मस्त राहा. तर आम्ही कालच आलोय घरी आणि व्हिडिओ करायला भेटला नाही कारण भरपूर कामं होते. सगळी मी सगळीकडे आवराआवर थोडीफार केली आहे. आणि आज आहे माझ्या पिलूचा बर्थडे. तर मी सोलते लसूण आणि आज काहीतरी चांगलं बेत आहे. आणि आता वाजलेत साडेसात वाजलेत आणि मस्त आमचं चहा पाणी वगैरे मस्त झालं. आणि बर्थडे गर्ल अजून पारुशीच बसले, काही आंघोळ वगैरे काही केलं नाहीये. तुम्हाला दाखवते. आणि छान छान बर्थडे विश द्या आमच्या गोलूला ना. <laughs> तर चला आता हिला मी आंघोळ देते आणि आंघोळ करून गावात जाणार आहे ना मंदिरामध्ये. तर आजचा दिवस आमचा कसा जाईल, आम्ही कसा एवढा बर्थडे आम्ही मोठा साजरा करणार नाही, थोडक्यात जी गावचे फ्रेंड आहेत त्यांच्याबरोबर साजरा करणार आहोत. तर चला शेवटपर्यंत राहा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला नेहमीसारखं सबस्क्राईब करा.
आता मी जाते मंदिरात, कारण की आज माझा बर्थडे आहे.
कोण कोण चाललोय आपण?
आपण जातोय मी, बाबा आणि पप्पा.
सो इथे मी मस्तपैकी फ्रेश झालेली आहे आणि सकाळ सकाळ मला विश करायला ही माझी फ्रेंड आली होती. आणि आता मी जातो सिद्धनाथाच्या मंदिरात, कारण की आज माझा बर्थडे आहे म्हणून. आणि आमच्याबरोबर आले होते बाबा, मी आणि माझी फ्रेंड आणि पप्पा. तर फ्रेंड्स, आता आम्ही मंदिरात पोचलेलो आहोत आणि मी भरपूर एक्सायटेड आहे, कारण की संध्याकाळी माझे फ्रेंड्स पण येणार भरपूर सारे म्हणून. आणि आज माझा बर्थडे आहे आणि मी भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणाच्या बाहेर एक्सायटेड आहे. आणि आता आम्ही जाते मंदिरात आणि मी पायाबिया पडलेली आहे आता. तर चला जाऊया. आणि इथे आम्ही पायाबिया पडलेलो आहोत, माझी फ्रेंड, मी, पप्पा आणि बाबा. आणि बाबा बघतायत. आणि त्या आजीने आम्हाला टिक्का पण लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. सो इथे चिली पिली गँग आली होती आणि बघू शकता तुम्ही की किती मस्तपैकी पाया पडले ते. आणि त्या आजीने पण त्यांना टिक्का लावलेला आहे आणि ते कॅमेऱ्यामध्ये बघत होते. आणि आता मी जाते मंदिराच्या बाहेर, कारण की आम्ही मस्तपैकी पाया बिया पडलेलो आहोत. आणि चला जाऊया.
तर मी लसूण वगैरे सोलला होता, पण काहीतरी होती भागवत एकादशी का काय, तर मग त्याच्यामुळे गावामध्ये मटण वगैरे काहीच नव्हतं. आमच्या मटणाचा बेत होता. गावी आलो आणि आमच्या सोनूला मटण खूप आवडतं गावचा, तर आमचं टायटाय फिश झालं आणि मटण आम्ही स्किप केलं. आणि मस्त चवळी होती तीच केली बड्डेच्या दिवशी. तिचं खूप मन नाराज झालं, कुठे कुठे ह्यांनी बघितलं पण मटण मिळतं आहे का, पण नाही. एकादशी असली की आजूबाजूच्या गावांमध्ये पण नाही कापत. तर इथे सहा वाजले आता आणि बघू शकता किती उजेड आहे. तर इथे आम्ही डेकोरेशन करायला सुरुवात केलेली, जे आम्ही आणलेलं सॉरी, हे विट्यातूनच आणलेलं, आम्ही तिकडून नव्हतं आणलं, कारण आमचं काही प्लॅन नव्हतं बड्डे वगैरे करायचं. छोटासा केक वर वगैरे कापायचा आणि त्याच्यामध्येच राहायचं असं ठरवलेलं आम्ही. तर नाही, तर सोनू ऐकली नाही, तर म्हणते छोटासा तरी आपण डेकोरेशन करूया म्हणून इथे पप्पा मदत करत होते ह्यांना आणि ते पण मस्त एकदम छान एक्सायटेड होते. आणि पप्पांनी ह्यांना पाहिलं की मला धर्मेंद्र आणि सनी देओलची आठवण येते, कारण दोघं पण तसेच दिसतात सेम टू सेम. आणि खूप मला हसायला पण येते या दोघांना बघितलं की. आणि पप्पांना म्हणत पण असते, पप्पा तुम्ही जवानीमध्ये असेच दिसत असाल म्हणून. सो जाऊ द्या. तर अशा प्रकारे आम्ही सगळी डेकोरेशन केलं आहे आणि आमचं घर तुटलेलं दिसतंय तुम्हाला, हे नंतरच्या व्हिडिओमध्ये दिसेलच का आणि अंदाज आलाच असेल. तर आम्ही किचनचा टेबल होता तो सगळं पसारा तिथं ठेवला आणि बाहेर काढला आणि मस्त गुलाबाच्या पाकळ्या होत्या आमच्याकडे, कारण गुलाबाची फुलं खूप आहेत आमच्याकडे. तर अशा प्रकारे त्यांनी मस्तपैकी आम्ही त्याला डेकोरेट केलं आणि छानपैकी आमचे छोटंसं डेकोरेशन झालं आहे. आणि इथे सोनूची फ्रेंड सात वाजले ते त्याच्या आधीपासूनच आले होते. ना आमचं डेकोरेशन झाला ना काही झाला, तर आमची खूप गडबड झाली, कारण आमची तयारी करायची होती. कारण गावामध्ये असलो की सगळं लवकर लवकरच होतं, असं काही नाही खूप उशिरापर्यंत आपण जागू शकतो. तर मी जे कपडे होते माझ्याकडे तेच मी घातले आणि सोनूला औक्षण केलं आणि खूप साऱ्या तिच्या फ्रेंड आलेल्या आणि खूप त्या पण एकदम मजा करत होत्या आणि खूप गोंधळ घातलेला आणि त्यांना बघून पण आम्हाला खूप बरं वाटलं, कारण आम्हाला माहिती नव्हतं एवढ्या तिच्या फ्रेंड्स वगैरे येतील म्हणून. तर अशा प्रकारे सोनूला जे आम्ही कपडे आणलेले होते तेच घातले. तिला कपडे पण आम्ही ह्या टायमाला घेतले नव्हते, जे घरामध्ये होते आधीपासून तेच होते. आणि छोटासा एक दोन तीन फोटो वगैरे काढले आम्ही. तर अशा प्रकारे सोनूचं पण फोटोशूट चालू होतं आणि केक एकदम छान होता आणि खूप भारी होता आणि गावच्या ठिकाणी एवढी टेस्ट होती केकला, खूप एकदम छान होता. तर अशा प्रकारे सॉरी आम्ही बड्डे साजरा केला तिचा छानपैकी आणि खूप भारी वाटलं, कारण लहान मुलांना आपला बड्डे सेलिब्रेट करणं खूप मोठी गोष्ट असते. तर छोटासा का होईना आम्ही तिचा बड्डे साजरा केला आणि खूप तिचे फ्रेंड पण खूप खुश होते, भारी वाटलं. आणि असं सगळ्यांनी मस्त छान छान विश करा आमच्या गोलूला आणि छान पुढे तिचं आयुष्य एकदम भरभराट होऊ दे. तर नंतर मग केक वगैरे कापला आणि पप्पाने पण भरवला सोनूला माझ्या. आणि मग अशा प्रकारे जे केक वगैरे होते, जे खायचं वगैरे या चिल्लर पार्टीला आणलेलं ते आम्ही त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये शेअर केलं. थोडं त्यांना बसवलं, कारण आतमध्ये घेतला असता बड्डे तर खूप गोंधळ झाला असता, कारण आतमध्ये एकच रूम आम्ही ठेवला आहे आणि तो तिकडे आहे, त्या साईडला आम्ही सामान भरून ठेवला आहे, त्याच्यामुळे त्यांना तिथेच बसवलं आम्ही बाहेरच. तुम्ही बघू शकता आमच्या घराचं काम सुरू झालं आहे, ते थोडा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेल. आणि अशा प्रकारे सगळं केक वगैरे सगळं बिस्किट्स आणि चॉकलेट्स वगैरे आणि ते, ते चिल्लर पार्ट्या दिलं आणि मग मस्तपैकी छान आम्ही एन्जॉय केला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.